नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यामध्ये शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि महिला भगिनींसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. आज मिळणार आहे दोन योजनांचे पैसे आणि फक्त काही तास आता उरलेले आहे. त्या दोन योजना कोणकोणत्या आहे आणि त्याचे पैसे कसे मिळणार आहे, ते कार्यक्रम कुठे होणार आहे, ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या बातमीविषयी माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया त्या दोन योजना. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana, तर या योजनेचा जो तिसरा हप्ता आहे तो 29 सप्टेंबर 2024 म्हणजे आजच वितरित केला जाणार आहे. आणि हे जे हा कार्यक्रम होणार आहे तर तो रायगड या ठिकाणी होणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिला भगिनींना तिसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि या हप्त्यामध्ये काही महिला भगिनींना 4500 रुपये मिळू शकतात, काहींना 3000 रुपये मिळू शकतात, तर काहींना 1500 रुपये मिळणार आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आणि आता काही तास फक्त या कार्यक्रमासाठी उरलेले आहे. प्रशासनाची धावपळ सुरू आहे आणि लगेच हा कार्यक्रम होणार आहे आणि या योजनेसाठी महिला भगिनींना हे पैसे वितरित केले जाणार आहे. त्यानंतर दुसरी बातमी बघूया. आणि बघा मित्रांनो, धनंजय मुंडे कृषी मंत्री यांनी ट्विट केलेलं आहे की आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने 29 सप्टेंबरला मुंबई येथे हा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाअंतर्गत सोयाबीन कापूस अनुदानाचे जे काही पैसे आहेत तर ते शेतकरी बांधवांना मिळणार आहे. त्यामुळे ही सुद्धा अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी अनेक दिवसापासून प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि आज तो कार्यक्रम मुंबई येथे होणार आहे आणि याच कार्यक्रमामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, कृषी मंत्री, मुख्यमंत्री यांच्या हस्ते हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक महत्त्वाची बातमी सगळ्या शेतकरी बांधवांसाठी आहे. त्यामुळे आता या दोन योजनाचे पैसे अखेर सगळ्या महिला भगिनी आणि शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.